मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाच फेम अंकिता प्रभू वालावलकर नुकतीच विवाहबंधनात अडकली आहे. अंकिता ही बिग बॉसमध्ये जाण्यापूर्वी कोकण हार्टेड गर्ल म्हणून सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर म्हणून खूपच लोकप्रिय झाली होती. तिचे मालवणी भाषेतील व्हिडिओ तुफान व्हायरल झाले होते. अंकिता ही नुकतीच संगीतकार कुणाल भगत याच्यासोबत विवाहबंधनात अडकली आहे. अंकिताचं लग्न तिच्या मूळ गावी मोठ्या थाटामाटात पार पडलं. या लग्नासाठी बिग बॉसमधील बरेचसे कलाकार उपस्थित होते. यामध्ये पॅडी कांबळे, धनंजय पवार, निखिल दामले आणि वारकरी संप्रदायाचे पुरुषोत्तम दादा पाटील असे बिग बॉसच्या घरातील तिचे सहकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे यावेळी अंकिताची बिग बॉसच्या घरातील खास मैत्रीण योगिता चव्हाण हिला लग्नात उपस्थित राहता आलं नसल्याने तिच्याऐवजी तिचा नवरा सौरभ चौगुले हा हजर होता. पण सूरज चव्हाणच्या अनुपस्थितीमुळे अनेक जण नाराज झाले. व्हायरल होणाऱ्या फोटोमध्ये अंकिताच्या लग्नात सूरज का नव्हता, त्याला पत्रिका नव्हती का, अशा प्रकारच्या कमेंट्स येत आहेत. काही दिवसापूर्वीच अंकिताने सूरज तिचा फोन उचलत नाही किंवा त्याच्या आसपासची माणसं त्याला आपल्याशी संपर्क साधू देत नाही अशा तक्रारी केल्या होत्या. अंकिता आणि सूरजचं पुन्हा वाजलं का असाही प्रश्न काही लोक उपस्थित करताना दिसत आहेत. परंतु मंडळी, सूरज चव्हाण हा त्याच्या आगामी झापूक झुपूक या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी व्यस्त असल्याने तो अंकिता वालावलकरच्या लग्नाला येऊ शकला नाही. तर अंकिता आणि कुणालची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.